अलिबाग रोहा रस्त्यावरून शिवसेनाही आक्रमक, तातडीने काम सुरू न झाल्यास स्वखर्चाने दुरुस्ती, दिरंगाई करणाऱ्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा, तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांची मागणी. अलिबाग ते रोहा रस्त्याच्या दुरवस्थेवरून सत्ताधारी शिवसेना आता आक्रमक झाली आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला तातडीने सुरुवात करावी अशी मागणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे करण्यात आली आहे. 10 नोव्हेंबरपर्यंत काम सुरू झाले नाही तर स्वखर्चाने आणि श्रमदानातून दुरुस्ती करण्याची तयारी येथील ग्रामस्थांनी दाखवली आहे. शिवसेनेचे अलिबाग तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांच्या नेतृत्वाखालील परिसरातील ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाने आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता MM धायतडक यांची भेट घेतली आणि रस्त्याच्या दुरवस्थेची कहाणी कथन केली. या रस्त्यावरून प्रवास करताना प्रवाशांना प्रचंड त्रास होतो. रस्त्यावर मोठमोठा खड्डे पडल्याने अपघात होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्याची भीती यावेळी व्यक्त करण्यात आली. बिल अदा करूनही ठेकेदार काम करत नसेल तर त्याला काळ्या यादीत टाका अशी मागणी गोंधळी यांनी केली आहे.
अलिबाग रोहा रस्ता आहे, त्या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे की कित्येक महिन्यापासून कित्येक अपघात झालेत. डिलेवरीसाठी हॉस्पिटलला बाई माणूस आणता वेळेस सुद्धा काही घटना घडलेल्या आहेत. आणि ते आम्ही सर्व गावागावातून विचार केला की जर BNC हे काम करत नसेल त्या रस्त्याचे खड्डे बुजवायचे सुद्धा, तर आम्ही ठरवलेले आहे गावागावातून लोकवर्गणी गोळा करून आम्हाला ते खड्डे बुजवायचे काम करावं लागेल. त्यासाठी आम्ही त्यांना निवेदन असं दिलं आहे की आम्ही 10 तारखेपर्यंत त्यांना मुदत दिली. जर 10 तारखेपर्यंत त्यांनी काम नाही केलं तर 12 तारखेला आम्ही स्वखर्चाने वर्गणी काढून ते खड्डे बुजण्याचं काम करू. कारण याचा अर्थ आम्हाला ती ही परवानगी दिलेली आहे त्या रोडला काम करायची, असे समजूनसाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. परंतु आज त्यांचं असं उत्तर आलेलं आहे की 177 कोटीचं ते टेंडर आहे आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी 114 कोटी बिल काढलेलं आहे, 104 कोटी सॉरी, आणि त्यातून आता राहिलेले फक्त 14 कोटी आहेत. ते 14 कोटी न दिल्यामुळं त्यांनी ते उत्तर दिले की तो कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. परंतु माहितीप्रमाणे जो प्रत्यक्ष सब कॉन्ट्रॅक्ट जो काम करणार आहे त्याला बिल मिळालेले नाही, त्याच्यामुळे तो काम करत नाही. पण जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी बिल काढलेलं आहे. अरे 177 कोटीमधून जर 104 कोटी जर काम काढलेलं असेल आणि 14 कोटीसाठी ते काम थांबवत असेल तर हे चुकीचं आहे. शासनाने त्यावर निर्णय घेऊन या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे.